या आहेत हँडीक्राफ्ट, म्हणजे हस्तकारागिरांनी तयार केलेल्या वस्तू सिरॅमिकपासून तयार केलेल्या आहेत. या आपल्या दिवाणखान्याची शोभा वाढवू शकतात. इतक्या मोठ्या संख्येनं एकत्रित ठेवल्यामुळं आपल्याला व्यवस्थित पाहता येत नसतील, पण एक एक डोळ्यासमोर आणलीत तर लक्षात येईल की ही वस्तू आपल्या दिवाणखान्याची छानपैकी शोभा वाढवू शकेल. या वस्तू प्रथम विशिष्ट प्रकारच्या मातीपासून तयार करतात आणि त्यानंतर त्या भट्टीमध्ये भाजतात. त्या भाजत असतानाच त्या मातीमधील विविध कणांच्यामुळं त्यांना रंग येतो. तो कोणता रंग आणावा वगैरे सुद्धा विचार त्यांना आधी करता येतो. या पद्धतीनं याचा उपयोग कलाकृती म्हणून केला जातो. यामध्ये छोटी भांडी म्हणजे पॉट आहेत, तसेच हे छोटे धबधबे आहेत. आणखी वेगवेगळ्या आकृत्या त्यामध्ये तयार केलेल्या आहेत. त्या प्रत्यक्ष पाहिल्यावरतीच लक्षात येतात.